घरातील सर्व भाज्या संपलेल्या आहेत आणि भाजीला काय बनवावं हे सुचत नसेल तर ही चिकन मटनला मागे सारणारी मस्त अशी चमचमीत भाजी एकदा नक्की ट्राय करा. सगळेजण आवडीने मागून मागून खातील अशी खात्री आहे. व्हिडिओला सुरुवात करूयात. या इथं एका पॅनमध्ये 2 मीडियम साईजचे उभे चिरलेले कांदे भाजण्यासाठी घातलेले आहेत. कांदा लवकर आणि छान असा भाजावा यासाठी थोडंसं तेल घालून हा कांदा अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून घ्यायचा आहे. या इथं हा कांदा अगदी छान असा डार्क रंगावरती भाजून झालेला आहे. कांदा पॅनमधून बाजूला काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपल्याला अर्धा वाटी इतकं सुक्कं खोबरं भाजण्यासाठी घालायचं आहे. खोबरं देखील छान असं तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. खोबरे भाजून झालेलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजून घेतलेला कांदा, भाजून घेतलेलं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर घालून पाण्याचा वापर न करता हे मिक्सरला छान असं बारीक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपलं छान असं भाजीसाठी लागणारं वाटण बनवून तयार आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 पळ्या इतकं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे छान असं फुललेलं आहे. बनवून घेतलेलं वाटण घालूयात. वाटण देखील आपल्याला या तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. वाटण छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. वाटण परतून झालेलं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर घालायची आहे. 1 चमचा बॅडगी मिर्च पावडर, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा कांदा लसूण मसाला, 1 चमचा मटण मसाला, अर्धा चमचा ठेवणीतलं काळं तिखट घालून थोडंसं पाणी घालून हे मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने थोडंसं पाणी घालून हे मसाले परतले तर भाजीला छान असा रंग येतो, त्याचबरोबर तर्री पण छान येते. पाणी घातल्यानंतर मसाले अगदी छान असे तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात. हे पहा या पद्धतीने मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. भाजीसाठी शक्यतो गरम केलेल्या पाण्याचाच वापर इथं करायचा आहे. भाजीची कन्सिस्टन्सी बघत यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्तही पातळ करायची नाही. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. चवीकरता मीठ घालायचं आहे. भाजी छान अशी उकळेपर्यंत पुढच्या कृतीकडे वळूयात. कट छान असा उकळत आहे तोपर्यंत एका बाउलमध्ये अर्धा वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीकरता मीठ, हळद पावडर, धना पावडर, जिरे पूड, लाल मिर्च पावडर, अद्रक लसूण पेस्ट, बारीक चिरलेली कोथिंबीर घालून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे.
थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हे पीठ आहे ते छान असं मळून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण भजी बनवण्यासाठी पीठ मळतो त्याच पद्धतीने हे पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालत हे मिश्रण अगदी छान असं मळून घेत आहे. यामध्ये एकही गुठळी राहता कामा नये अशा पद्धतीने हे मिश्रण आपल्याला अगदी छान असं प्लेनसर मळून घ्यायचं आहे. पीठ मळून झालेलं आहे. पुढच्या कृतीकडे वळूयात. तोपर्यंत भाजीसाठी बनवलेला कट देखील छान असा शिजलेला आहे. आता गॅस फुल करायचा आहे आणि तयार करून घेतलेल्या मिश्रणाचे छोटे छोटे वडे आपल्याला या रशामध्ये सोडून घ्यायचे आहेत. वडे सोडत असताना गॅस फुल करायचा आहे आणि त्यानंतरच हे वडे आपल्याला यामध्ये सोडायचे आहेत. सर्व पिठाचे वडे आपण या मिश्रणामध्ये म्हणजेच रशामध्ये सोडून घेऊयात. सर्व वडे सोडून झाल्यानंतर गॅस अगदी मीडियम करायचा आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला ही भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. गॅस अगदी लो टू मीडियम ठेवून ही भाजी शिजवून घेऊयात. या इथं बघू शकता आपली मस्त अशी डुबक वड्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. सुगंध म्हणाल तर या भाजीचा अगदी घरभर दरवळत आहे अशा प्रकारची टेस्टी भाजी बनवून इथं तयार झालेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आलेली आहे, तरी पण भाजीला छान आलेली आहे. ही भाजी मी सर्व करण्यासाठी एका भांड्यामध्ये काढून घेते. या ठिकाणी आपली मस्त अशी चमचमीत डुबक वड्यांची भाजी बनवून तयार झालेली आहे. भाजी बनवण्यासाठी अगदी सोपी आहे. खाण्यासाठी म्हणाल तर चिकन मटनला मागे सारेल अशा प्रकारची चविष्ट भाजी बनवून तयार होते. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडलेला असेल तर व्हिडिओला प्लीज एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन छानशा रेसिपीसोबत.